नमस्कार मंडळी, Rupa's art या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण गौराईला लोखंडी अडण्यांचा वापर करून साडी कशी नेसवायची हे पाहिलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण गौराईला काष्टा साडी कशी नेसवायची हे पाहणार आहोत. तर त्यासाठी मी आधी गौराईला आधीच्या व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे दाखवलं होतं त्याचप्रमाणे साडी घातलेली आहे. तर यानंतर पुढची स्टेप आपण काय करायची हे पाहणार आहोत. तर इथं आपण ज्या निऱ्या करून घेतलेल्या आहे त्यातली बरोबर मधली निरी आपण घ्यायची आहे अशा प्रकारे. तर दोन्ही बाजूला काठ येतील अशा प्रकारे ही निरी घ्यायची आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपण ह्याच्या बारीक अशा प्लीट करायच्या आहेत. तर यानंतर हे आपण इथं खोचून घ्यायचं आहे आणि इथं आपण एक पिन लावून घ्यायची आहे. तर इथं मी एक पिन लावून घेतलेली आहे. यानंतर हे काठ आपण बरोबर करून इथं एक आपण इथं एक आपण पिन लावून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपला छान असा काष्टा तयार झालेला आहे. तर इथं मी तर इथं काष्टा खोचलेला आहे, पिन लावलेली आहे तिथं. तर अशा पद्धतीने खूप सोप्या पद्धतीने आपल्याला गौराईला काष्टा घालता येतो. तर अशा प्रकारे आपण एकदम सोप्या पद्धतीनं गौराईला काष्टा साडी घातलेली आहे. तर असा दिसत आहे आपल्या गौराईचा फायनल लुक. यानंतर आपण झिगझॅग काष्टा कसा घालायचा हे पाहू.
ही एक आपण मधली निरी घेतलेली आहे आणि ही निरी आपण अशा पद्धतीनं इथं खोचून घ्यायची आहे. तर इथं आपण एक पिन लावून घेऊया. तर इथं एक मी पिन लावून घेतलेली आहे. यानंतर तर अशा पद्धतीने त्रिकोण करून आपण इथं एक पिन लावून घ्यायची आहे. त्यानंतर आपण पुन्हा इथं एक पिन लावून घ्यायची आहे. तर आपण इथं एक पिन लावून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण ह्या प्लीट्स झिगझॅग पद्धतीनं करून घेऊया. तर अशा प्रकारे आपला झिगझॅग काष्टा तयार झालेला आहे.
तर असा आहे आपल्या गौराईचा फायनल लुक. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.